हे बघा, पाटीना मोर्चा घेऊन आले रस्त्यासाठी, म्हणजे म्हणजे दोन दोन पक्षाचे लोक आहेत. तर दोन्ही पक्षाचे आपले नेते म्हणता येतील, म्हणजे समाजसेवक म्हणता येतील, सगळे इकडे उपस्थित आहेत. आता याच्यावर काय सोल्युशन निघतं तर बघूया. माझा असा मत होता की दोघांना सुसंवाद साधून ना याच्यावर काहीतरी मार्ग तोडगो. तर अतिशय चांगले प्रश्न विचारल्याने, म्हणजे धारेवर धरलेले अक्षरशः. म्हणजे काय प्रश्न विचारलेले माहिती आहे, म्हणजे डेंग्यू झाल्यावर तुम्ही फवारणी करता, <laughs> म्हणजे ह्या चुकीचं होतं, अगोदर फवारणी करू हवी आणि माणसाचा जीव गेल्यावर रस्ते करून जातात. म्हणजे म्हणजे झालेला कसं आहे माहिती आहे, आधी माणसं खर्च करतात आणि त्यांचा जीव जातात आणि नंतर मग सगळे यांची कामगिरी सुरू होतात. आणि खरं चांगले प्रश्न मांडले नाही ह्या दोन्ही आलेल्या असतील ना, ह्या सलाम करतो सगळ्यासनी आणि असे प्रश्न मांडा. Bye bye. होय होय.